नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आठव्या वेतन आयोगामुळे पगार आणि पेन्शनमध्ये किती वाढ होणार, फिटमेंट फॅक्टर key फॅक्टर कसा होणार, जाणून घ्या संपूर्ण माहिती. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार मित्रांनो, सातवा वेतन आयोग लागू होऊन बराच काळ लोटला आहे. त्यामुळे आता आठव्या वेतन आयोगाबाबत चर्चा सुरू झाली असून जानेवारी दोन हजार सव्वीस पासून आठवा वेतन आयोग लागू होण्याची शक्यता आहे. सर्व केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना आशा आहे की हा नवीन वेतन आयोग त्यांच्यासाठी फायदेशीर ठरेल. आठवा वेतन आयोग लागू झाल्यास इतका फायदा होईल. जेव्हा आठवा वेतन आयोग लागू होईल तेव्हा एक कोटीहून अधिक लोकांना आठव्या वेतन आयोगाच्या अंमलबजावणीचा लाभ मिळेल, ज्यामध्ये एकोणपन्नास लाख केंद्रीय कर्मचारी आणि अडुसष्ट लाख पेन्शनधारकांचा समावेश आहे आणि या सर्वांना नवीन वेतन आयोगाचा लाभ मिळेल. येथे येण्याने निश्चितच आर्थिक फायदा होईल. नवीन वेतन आयोगामुळे कर्मचाऱ्यांच्या मूळ पगारात तर वाढ होणार आहेच, शिवाय त्यांचे भत्ते आणि पेन्शनधारकांच्या निवृत्ती वेतनातही वाढ होणार असून सर्व कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारक नव्या वेतन आयोगाची आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्यांना आशा आहे की सरकार आठव्या वेतन आठव्या वेतनात वाढ करेल, शक्य तितक्या लवकर आयोग स्थापन करेल. आठव्या वेतन आयोगाचे संभाव्य लाभ. कर्मचाऱ्याचे किमान वेतन अठरा हजार रुपयावरून चौतीस हजार पाचशे साठ रुपये केले जाऊ शकते. पेन्शनधारकांची किमान पेन्शन नऊ हजार रुपयावरून सतरा हजार दोनशे ऐंशी रुपये केली जाऊ शकते. महागाई भत्ता, घर भाडे भत्ता आदीमध्ये वाढ होणार आहे. पगार दोन पॉईंट पाच लाख रुपयांवरून चार पॉईंट आठ लाख रुपयापर्यंत वाढू शकतो. फिटमेंट फॅक्टर देखील दोन पॉईंट सत्तावन्न ते तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत वाढू शकतो. फिटमेंट फॅक्टर काय आहे? फिटमेंट फॅक्टर हा गुणक आहे. त्याच्या वापराने कर्मचाऱ्यांचे पगार आणि पेन्शनधारकांचे पेन्शन सहज काढता येते. सातव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न होता, तर आठव्या वेतन आयोगात ते तीन पॉईंट अडुसष्ट पर्यंत वाढू शकते आणि त्याचा थेट अर्थ असा आहे की आगामी काळात कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात वाढ होऊ शकते. आठव्या वेतन आयोगामुळे होणारे बदल. वेतन संरचनेत बदल, नवीन वेतन मॅट्रिक्स लागू केले जाईल, भत्त्यामध्ये सुधारणा, भत्त्यांच्या दरामध्ये बदल होईल, पेन्शन फॉर्म्युल्यामध्ये बदल, पेन्शनच्या रकमेची गणना करण्याच्या पद्धतीमध्ये बदल होईल, ग्रेड पे सिस्टीममध्ये बदल, नवीन ग्रेड पे लागू केला जाईल, पदोन्नती धोरणात सुधारणा, पदोन्नतीच्या नियमामध्ये बदल केले जातील. धन्यवाद.